ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
नमस्कार, मी ऋतुजा अभिजित राऊत. मी अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज केला होता. त्यात माझं सिलेक्शन झाल्याने मला सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी ऑर्डर देण्यात आली. ऑर्डरसोबतच रुजूपत्र हे सगळं घेतलं होतं. नंतर माझ्याकडे पैशाची मागणी झाली आणि पैसे न दिल्यास तुमची निवड रद्द करेल असे बालविकास प्रकल्प अधिकारी अमोल मिरगळ व त्यांचे सहकारी क्लार्क संतोष कुदळे यांच्याकडून सांगण्यात आले. नंतर मग मला कोणते कारण न देता त्यांनी अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी परव्यक्तीच्या हस्ते मला पत्रकार कळले की माझी नियुक्ती रद्द केली.
हं.
त्याच दिवशी आम्ही त्यांच्याकडे पत्रव्यवहार केला असता त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. तर अशा लाचखोर अमोल मिरगळ आणि स त्यांचे सहकारी क्लार्क संतोष कुदळे यांच्यावर कठोर कठोर कारवाई व्हावी असं वाटतं.
अं, तुम्हाला किती मार्क पडली होती?
मला साठ मार्क पडले होते.
थोड्या मोठ्या आवाजात सांगा.
मला शंभरपैकी साठ मार्क पडले होते.
आणि अं, दुसऱ्या कॅन्डिडेटला किती मार्क आहेत महिलेला?
माझ्यापेक्षा एक पर्सेंट मार्क कमी होते त्यांना.
म्हणजे एकोणसाठ टक्के मार्क.
एकोणसाठ हो.
बरं.